Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी धनश्री मनसरकर. माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच कल्पतरू ग्रुप फाउंडेशनच्या व ग्रामपंचायतच्या निधीतून पुरंदर तालुक्यातील वारवडी येथे बांधण्यात आलेल्या महिला अस्मिता भवनचा लोकार्पण सोहळा कल्पतरू फाउंडेशनच्या CSR प्रमुख श्रीमती अनघा पुजारी यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, कात्रज दूध संघाचे माजी संचालक माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाराम जगदाळे, माजी जिल्हा परिषद स्वीकृत सदस्य योगेश फडतरे, माजी सरपंच निलेश जगदाळे, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वामन कामठे, प्रकाश भालेराव, शेखर पिसे, राहुल काटे, शंकर घाटे, सखाराम फटके, बाबजी धिसरे, विजय फडतरे, गणेश फडतरे, रवींद्र फडतरे, मोहन जगदाळे, योगेश घाटे, समीर तरवडे, वारवडी गराडे गावच्या सरपंच रुपाली खवले, पोलीस पाटील कल्पेश वाडकर, रोहित खवले, धोंडीबा खवले, हनुमंत खवले, याचबरोबर उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. अशाच ताज्या घटना पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
करण्यात येणार आहे. त्यांचा सन्मान आमचे पुरंदर तालुक्याचे खंबीर नेतृत्व आणि बुलंद आवाज गंगाराम दादा जगदाळे यांनी त्यांचा सन्मान करावा असे मी त्यांना विनंती करतो. आणि माजी ग्रामपंचायत सदस्य भगवान दादा वाडकर यांनी दादांना सन्मानित करावं असे मी त्यांना विनंती करतो. सन्मानित करण्यात येत आहे. त्यांचा सन्मान वारवडी माजी ग्रामपंचायत सदस्य भगवान दादा वाडकर करतील.
दादा, इकडे दादा.
त्यांचा सन्मान मोहनदादा जगदाळे करतील.
आजच्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आपले वारवडीचे महिला अस्मिता भवन वारवडी या इमारतीच्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सर्वात प्रथम म्हणजे अनघा मॅडम, आपल्या वारवडीमध्ये सहर्ष स्वागत. सन्माननीय झेंडे साहेब यांचंही वारवडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आमचे मार्गदर्शक गंगारामदादा जगदाळे यांचंही मी वारवडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आपण सर्वांनाच माहिती आहे की या काम बऱ्याच वर्ष, आपलं 21 वर्ष काम चालू होतं. पहिल्यांदा दादांनी या कामासाठी 10 लाख रुपये निधी टाकला होता. त्यामध्ये मॅडम तुम्ही आला त्यावेळी पाहिलं की फक्त RCC complete झालं होतं. त्यानंतर साहेबांचं आणि आमच्या वडिलांचं बोलणं झालं की या कामाला जरा निधी पाहिजे. साहेबांनी म्हणलं की सभा मंडपाला निधी शासनाकडून काय तरतूद होत नाही, तर मी CSR fund कुठल्या कंपनीचा मिळतोय ते बघतो. आणि त्यानंतर साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं, तुमची ओळख करून दिली, तुम्हाला भेट घालून दिली आणि त्यामधून त्या कामाचं तुम्ही आमचं जे स्वप्न होतं ते पूर्ण केलं. त्यामुळे आमच्या ग्रामस्थांच्या इथून पुढे कुणाचे वाढदिवसाचे कार्यक्रम असतील, छोटे साखरपुड्याचा कार्यक्रम असेल, लग्नाचा कार्यक्रम असेल तर इथं होतील आणि गोरगरीब जनतेला माझ्या त्यामुळं कुठल्याही प्रकारचा खर्च येणार नाही, कारण हे विनाशुल्क आम्ही देणार आहे. त्यांनी फक्त त्या दिवसाची काय स्वच्छता असेल ते असेल त्यासाठी काय लागणारा खर्च करायचा असं आम्ही ठरवलेलं आहे. आपल्या सर्वांचं मी कायम ऋणी राहील की तुम्ही जे आमच्या गावासाठी सहकार्य केलं तर त्याबद्दल आम्ही तुमचे कायम ऋणी राहील. मी माझ्या माता भगिनी त्यासाठी आज आम्ही ह्याला नाव काय द्यायचं तर बाबा महिलांच्या नावाने काहीच नाही गावामध्ये, त्यामुळे याला ज्यावेळी पाय बुजला होता याचा ठरवलं होतं की या वास्तूला महिला अस्मिता भवन असं नाव द्यायचं, जेणेकरून भविष्यात महिलांना काही एकत्र येऊन व्यवसाय करायचा असला तरी या वास्तूमध्ये त्या करू शकतील. यासाठी हा केलेला एक प्रयत्न आणि तो सफल झाला, त्याबद्दल मला खऱ्या अर्थाने खूप आनंद होत आहे. जास्त काय बोलत नाही कारण मॅडमला जायचंय, त्यामुळं मी सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. उपस्थित आहे त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. यानंतर योगेश अण्णा फडते थोडक्यात आपलं मनोगत.
ग्रुप फाउंडेशन यांच्या वतीनं जे CSRच्या फंडातून वारवडी गावामध्ये महिला अस्मिता भवनची उभारणी करण्यात आले आहे, त्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले ज्यांचं याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे त्या श्रीमती अनघाताई पुजारी मॅडम, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे मार्गदर्शक, आपले सर्वांचे पाहुणे माजी सनदी अधिकारी आदरणीय झेंडे साहेब, त्याचप्रमाणे तुमचे आमचे मार्गदर्शक या जिल्हा परिषद गटाचं सक्षमपणानं ज्यांनी नेतृत्व केलं ते गंगारामदादा जगदाळे, या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, व्यासपीठावरती सर्व त्या ठिकाणी मान्यवर आहेत. वेळ कमी आहे आणि समोर उपस्थित असलेले मोठ्या संख्येने बंधू आणि भगिनींनो, खरं तर अतिशय मॅडम हा सुंदर असा कार्यक्रम या वारवडी गावामध्ये होतो, त्याचा आम्हाला आनंद आहे. मी साधारण 15 एक वर्ष या राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करतो, परंतु गंगारामदादा एवढा मोठा कार्यक्रम आणि एवढा सुंदर कार्यक्रम वारवडीमध्ये पहिल्यांदाच त्या ठिकाणी मला अनुभवायला मिळतोय. आणि जी वास्तू या ठिकाणी उभी केली ती वास्तूची जर आपण रचना पाहिली तर येणाऱ्या काळामध्ये छोटे मोठे जे कार्यक्रम आपण बाहेर जाऊन करत होतो ते निश्चित स्वरूपामध्ये त्या ठिकाणी संपन्न होतील. आणि आपल्या सरपंचांनी सांगितलं की निःशुल्क आहे, थोडंफार त्या ठिकाणी शुल्क आपण आकारला गेला पाहिजे, कारण या वस्तू जपण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपल्या खरं तर करायचं आहे. सर्व ग्रामस्थांना, महिलांना, नवीन जे तरुण मुलं आहेत सर्वांना माझी एकच विनंती आहे, एवढी सुंदर वास्तू या ठिकाणी मॅडम असतील, झेंडे साहेब त्या ठिकाणी असतील, गंगाराम दादा असतील, यांनी आपल्याला उपलब्ध करून दिले, तर याला जपण्याचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये केलं पाहिजे. जसं आपण आपलं घर जपतो तशी वास्तू जपली तर त्याचा फायदा गावातल्या सगळ्या लोकांना होईल. आणि आपण सर्व खूप हुशार, सक्षम असे सर्व बंधू भगिनी आहात, ती जपाल. त्या 10 वर्षाने जरी कधी या वास्तूकडे आलो आम्ही या गावामध्ये तर ही वास्तू आहे तशीच कशी दिसेल याच्यावरती आपण सर्वांनी भर द्यावा. या ठिकाणी आपल्या भागातील, आपल्या जवळील, आपल्या पाहुणे जर मोठे झाले तर त्याचा फायदा आपल्या लोकांना त्या ठिकाणी होतो. याचा प्रत्यय त्या ठिकाणी झेंडे साहेब असतील, गंगाराम दादा असतील यांच्या माध्यमातून आपल्याला होतो. आज वारवडी सारख्या ठिकाणी सर्वांनी विनंती केल्यानंतर साहेबांनी CSRच्या माध्यमातून मॅडम विनंती केली आणि हे सगळं होत असताना एवढी चांगली वास्तू या ठिकाणी उभी राहिली. आता साहेब सांगत होते दादा की या पठारातून, या पायथ्यापासून डोंगराच्या त्या हायवेपर्यंत जवळ 7 कोटी रुपयाचा रस्ता त्या ठिकाणी साहेबांनी मंजूर केला आहे. गंगाराम दादा असतील, झेंडे साहेब असतील, हे माणसं जपण्याचं काम आपल्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना करायची गरज आहे. मी पुन्हा एकदा त्या ठिकाणी सांगतो की आपली माणसं जर मोठी झाली, पुढे गेली तर त्याचा कळत न कळत मोठा फायदा आपल्या भागाला, आपल्याला होतो आणि आपण ती मोठी करावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आपण सर्वांनी घडवून आणला आणि त्याच्यामध्ये साहेब आपण अनघाताई पुजारींना रिक्वेस्ट केली गंगाराम दादा तुम्ही, आणि त्यांनी त्यांच्या हाकेला प्रतिसाद दिला आणि एक चांगली वास्तू या ठिकाणी उभी राहिली. त्याबद्दल अण्णाताई आपलं, झेंडे साहेब आपलं, गंगारामदादा, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो. जय हिंद, जय भारत.
अस्मिता भवनाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते आपले सगळ्यांचे लाडके माजी सनदी अधिकारी आदरणीय संभाजीराव झेंडे साहेब यांच्या सहकार्यानं किंवा यांच्या निधीमुळं ही वास्तू उभी राहील.
कॅमेरा.
त्या कल्पतरू ग्रुप फाउंडेशनच्या श्रीमती अनघा त्यांच्याच बरोबर आलेल्या दिव्याक्षी खळे मॅडम, खरं तर आमचे पण एक मित्र आहेत ॲडव्होकेट समीर खळे म्हणून, ते कॉर्पोरेशनला काम करतात. खळे ऐकल्याच्या नंतर आम्हालाही बरं वाटलं, कारण ते खळे सुद्धा बऱ्याच कामात आमच्या गावकऱ्यांना असेल, आम्हाला असेल सहकार्य असतं. आणि तुम्ही या वास्तूच्या निमित्तानं अनघा मॅडमच्या बरोबर आला म्हणजे अजून एक म्हणजे त्यांच्या भगिनी असताल किंवा तुमच्या ह्याच्यातल्या तर
त्यांच्या वाट्याने नवीन काम देतील ना आपल्याला.
खळे परिवाराचा सहभाग आमच्याकडे लाभतो याचा आम्हाला आनंदच झाला. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले नीरा मार्केट कमिटीचे डायरेक्टर आदरणीय वामनभाऊ कामटे, या आमच्या गावचे सरपंच नवनाथजी गायकवाड, या गावच्या सरपंच रुपालीताई चौरे, पुरंदर विशाल पुरंदर पतसंस्थेचे संचालक शेखरजी पिसे, त्यांचे सर्व सहकारी, जिल्हा परिषदेचे सदस्य आणि आता ज्यांचं मार्गदर्शन झालं ते आपले सगळ्यांचेच लाडके आदरणीय योगेशदादा फडतरे, आमचे मित्र आणि सहकारी वर्गमित्र सगळंच मोहन शेठ पाटील, म्हणजे कुठं असलं तरी योग्य वेळ आली की तर खरोखर सपोर्टिव्ह राहतात. जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आदरणीय पोल्ट्री तात्या, समोर बसलेले दत्ताभाऊ वाडकर असतील, संदादा जगदाळे असतील, दत्तांना जगदाळे असतील, या गावचे उपसरपंच आदरणीय निलेश दादा, त्यांचे सर्व सहकारी, सर्व समोर बसलेल्या महिला, वडीलधारी आणि तरुण मित्रांनो, खरं तर गेल्या ग्रामपंचायतीच्या वेळेस इथं वारवडीमध्ये साहेब ग्रामपंचायत इलेक्शन बिनविरोध झालं. मग निलेश दादाला आणि पवारताईंना या वार्डाने बिनविरोध त्या ठिकाणी दोघांना सदस्य म्हणून दिलं आणि त्यावेळेस जबाबदारी टाकली होती निलेश दादांनी चांगली, म्हणजे दत्ताभाऊ वाडकर असतील, कुर्ली बाप्पू असतील, येवली असतील, आंबवली असतील, यांनी सांगितलं की बाबा निलेश दादा चांगलं काम करतायत, तर चांगली काम करणाऱ्या पोरांना संधी द्या, निवडणुकीमध्ये वेळ घालू नका. ते जर कुठं चांगलं काम नाही त्यांच्याकडनं दिसलं तर आपण त्यांना थांबून दुसऱ्या यांना संधी देऊ. आणि मग ते तसं सांगितल्याच्या नंतर निलेश दादांनी त्यावेळेस सांगितलं होतं की आपल्याला या ठिकाणी अस्मिता या ठिकाणी टाकला, परंतु 10 लाख रुपयामध्ये एवढी मोठी इमारत म्हणजे ते स्ट्रक्चर छोटं होतं, परंतु याची जागा आहे, या जागेमध्ये बऱ्याच वर्षापासून मी म्हणजे लहान असल्यापासून पाहतोय की आमच्या अगोदर इथं काहीतरी दूध डेअरी असायची, पण ते आमच्या अगोदर होती. पण त्याच्यानंतरचे या गावामध्ये जे काही सामाजिक कार्यक्रम असायचे, म्हणजे लग्न असतील, दशक्रिया विधीचे जेवणाचा कार्यक्रम असेल, सप्त्याचा कार्यक्रम असेल, म्हणजे जे जे सामाजिक विकासच्या बाबतीत किंवा जे जेवणावळी जे काय असायच्या चालायच्या तो स्वयंपाक या इमारतीमध्ये व्हायचा. ती इमारत त्यावेळेस छोटी होती, पण ह्यांनी सगळ्यांनी त्यांच्या फंडातून काही रक्कम टाकून शेजारची काही जागा घेऊन ते एक मोठी जागा त्या ठिकाणी उपलब्ध केली. आणि ते 10 लाख रुपयामध्ये काय होत नव्हतं, ते फक्त स्ट्रक्चर उभं राहिलं होतं. परंतु जगदाळ्यांना असतील, अनिल बापू आज काय मुंबईला गेले, त्या ह्यांनी आपले झेंडे साहेबांना कॉन्टॅक्ट केलं, झेंडे साहेबांकडनं तुमच्याशी संपर्क झाला आणि अतिशय चांगल्या पद्धतीची ही वास्तू या ठिकाणी उभी राहिली. याच्यासाठी तुमचे मानावे तेवढे उपकार कमीच आहेत. आमच्यासारखी काही कामं असली ग्रामस्थांच्याकडनं होण्यासारखी तर काही तुम्ही नक्की सांगा, आम्ही त्याच्यात सपोर्टिव्ह राहू. आणि झेंडे साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर खरोखर ते नोकरीला असताना माझा काही संपर्क आला नव्हता, परंतु रिटायर झाल्याच्या नंतर एवढ्या वर्ष दीड वर्षामध्ये संबंध आला. तर खरोखर जर काही त्यांच्यासारखं काम सांगितलं त्यांच्याकडून होण्यासारखं तर ते प्रामाणिक करायचा प्रयत्न करत असतात. आणि कुठल्या छिक्केबंदी नाही, गावबंदी नाही किंवा काही एक बोलून दुसरं करायचं असं काही प्रकार नाही. सरळ मनाचा माणूस त्या ठिकाणी म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. बरेच लोक सांगतात की झेंडे साहेबांकडे लय पैसे येतात, मग ते लय हे करणार ते करणार, पण आहेत त्यांच्याकडे पैसे तर त्यांची दानत पण आहे द्यायची हे करायची. तर जे काही बोलत असतील त्यांनी समजा झेंडे साहेब 100 रुपये खर्च करत असतील तर त्याची पात्रतेप्रमाणे साहेबांनी 100 केले, ह्यांनी 10 तरी खर्च केला पाहिजे, तेव्हा झेंडे साहेबांच्या बद्दल काय बोललं पाहिजे. म्हणजे असे वेगवेगळे प्रकार असतात, त्याच्याकडे लक्ष न देता योगेश दादा, वामन भाऊ असतील, शेखरजी पिसे असतील, दत्ता भाऊ, सगळ्यांनाच मी म्हणजे विनंती करेन की इथून पुढे समाजामध्ये काम करत असताना खरोखर आपल्या सर्वसामान्य माणसाच्या कामाला कोण येणार असेल तर अशा लोकांची जर आपण साथ दिली तर आपला समाज.
आणि आपण कुठेतरी पुढे जाऊ शकतो. नाहीतर बरेच जण असं असतात की त्यांचं काय वडिलोपार्जित आलेलं असते, त्यांना काय समाजाची म्हणजे मातीची काय जाण नसते, त्यांना फक्त घ्यायचं माहीत असतं, द्यायचं काय माहीत नसतं. असे बरेच प्रकार येतात, तात्पुरतं काहीतरी दाखवतात, त्या ज्या संस्था ताब्यात आहेत त्या फार चुरमुरून खातात. म्हणजे विविध कार्यकारी सोसायटी साहेब तालुक्यामध्ये गावागावात आहे. कालच्या दोघं तिघ सेक्रेटरी लोक आली, तर या गावातील तो समजा सभासद असणाऱ्या व्यक्तीचा त्याला दुसऱ्या गावात दाखवला, त्याचा सगळे जे शेअर्स गोळा झालेले ते रोखीने काढून घेतले. त्या चेअरमनला पण माहिती नाही, त्या बॉडीला पण माहिती नाही आणि गावाला पण माहिती नाही. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्या सोसायटीच्या माध्यमातून, म्हणजे आता सोसायटीच्या माध्यमातून म्हटल्याच्या नंतर लोक म्हणतात की चेअरमननी त्या बॉडीने काय केलं, अजिबात काय केलेलं नाही. त्या ठिकाणी त्या सेक्रेटरी जे असतील त्यांच्याबरोबर एक माणूस बसवला जातो त्या ठिकाणी, आणि तो माणूस त्या सेक्रेटरीकडनं वेगवेगळ्या कारणासाठी, म्हणजे कुठं ट्रॅक्टर द्यायचा आहे तर वर्गणी कुणाची सांगायचं झेंडे साहेबांचं नाव, पण पैसे त्या सगळ्या तालुक्यातल्या सोसायटीच्या सेक्रेटरीकडनं काढून घ्यायचे, सांगायचं झेंडे साहेबांचं नाव, सगळे पैसे त्या शिक्षण संस्थेमध्ये त्यांच्याकडे जेवढे शिक्षक आहेत त्यांच्या एक एक दिवसाचा एक एक महिन्याचा पगार काढून घ्यायचा. म्हणजे मिरवायचं वेगळ्या पद्धतीने आणि चाट गोरगरिबाला द्यायची, त्या पद्धतीचं झेंडे साहेबांचं काम नाही. झेंडे साहेबांना स्वतःला नाही देता आलं तर झेंडे साहेबांचा संबंध विविध कंपन्यांमध्ये आलेला आहे. कलेक्टर असल्यापासून त्यांचे विविध उद्योगपतींशी संबंध आलेले आहेत, त्याच्यामुळे ते समजा स्वतःच्या खिशातले नाही दिले तर त्या उद्योगपतींना त्यांनी शब्द टाकल्याच्या नंतर ते त्या ठिकाणी उभे राहतात आणि बरीचशी कामं अशी या तालुक्यामध्ये होत आहेत. म्हणजे आता या मागच्या दुष्काळामध्ये सुद्धा झेंडे साहेबांनी त्या परिसरामध्ये जिथे जिथे लोकांनी मागणी केली त्या ठिकाणी चारा देण्याचा प्रयत्न केला, 4-6 ठिकाणी गुरांच्या छावण्या उभ्या केल्या. त्यांनी कुठून काय म्हणून द्यायना, पण त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना त्या जनावरांना मिळालं. तो दुवा झेंडे साहेब आपल्याला निश्चितपणे मार्गदर्शन करणार आहे. एवढंच आपण बरंच आहे साहेब, बरेचसे आपले सगळे शेतकरी मंडळी आहेत, त्यांना पण शेतावर जायचं असतं. मी काही जास्तीच बोलायला आलो, बराच वेळ आहे, आम्ही तुमच्या बरोबर असू. इथून पुढे सुद्धा तुमचं सहकार्य आमच्या गावाला किंवा आमच्या शेतकरी बांधवांना, सर्वसामान्य कुटुंबांना होत राहावं अशी परमेश्वर मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदी किती लोकांना समजते इथे?
हिंदीमध्ये बोला मॅडम, हिंदीमध्ये.
पण मी आता महाराष्ट्रात आहे आणि मी सगळ्यांसमोर मराठीत थोडंफार बोलू शकते, म्हणून मी एक थोडक्यात 2 मिनिटामध्ये जे मला बोलायचं आहे ते मी बोलून घेते. झेंडे साहेबांना सगळ्यात पहिले आभार आणि जगदाळेजींना खूप खूप आभार. ॲक्च्युली आम्हाला ही संधी दिली की आम्ही हे अस्मिता केंद्रमध्ये थोडंफार आमचं मदत करू शकत होतो. सो उसके लिए बहुत बहुत thank you. आणि या दिवशी मी एक अजून तुम्हाला इनफॅक्ट झेंडेजी माहिती असेल की नाही, पण मोफतराजजी मुनोत जे आमचे कल्पतरू ग्रुपचे चेअरमॅन आहेत, ते बरेच समाजकार्य करत असतात. आणि ज्या दिवशी तुम्ही तुमचं बोलणं झालं त्यांच्याशी, त्यांनी लगेच सांगितलं की आपण ग्रामस्थांसाठी काहीतरी करायचं आहे आणि त्या निमित्ताने हा प्रोजेक्ट राबवला गेला. सो सगळ्यात पहिलं आभार ॲक्च्युली त्यांचं की त्यांनी पण होकार दिला इमिजिएटली आणि आम्ही ते पुढे सुरू करू शकलो. त्यांचा 4 ऑक्टोबरला 80वा वाढदिवस आहे आणि आजचे हे फोटोज आणि आजचा हा व्हिडिओ कदाचित त्यांना आम्ही डेडिकेट सुद्धा करू की त्यांच्या फिलॅन्थ्रॉपिक वर्कच्यामुळे आम्ही हे सगळं करू शकलो. सो सगळ्यात सगळ्यात मोठा आभार त्यांचा की त्यांनी होकार दिला या प्रोजेक्टसाठी. मेन म्हणजे मला खुशी याची गोष्ट याची झाली की हे अस्मिता केंद्र बायकांसाठी आहे, म्हणजे मी बाई आहे म्हणून असं म्हणते, पुरुषांनी पण वापरायलाच पाहिजे डेफिनेटली, पण जास्तीत जास्त या हॉलचा उपयोग जर महिलांनी केला तर पुढच्या वेळेस जर मी आले तर मला खूप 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 खुशी होईल. आम्ही बरेच महिलांसाठी कार्यक्रम राबवतो पूर्ण देशामध्ये, आता परदेशात सुद्धा करतोय काम. पण जे बचत गटांच्या थ्रू आम्ही जे कामं करतात त्याच्यासाठी करा. बचत करून आपण सहलीला जातो ते मला खूप आवडलं, पण बचत करून अजून काहीतरी मोठं काही करू शकू आणि या गावाचं नाव पुढे घेऊन जाऊ शकू असं पण तुम्ही एक थोडक्यात डोक्यात ठेवा. तर जेवढं होऊ शकेल आम्ही जेवढं सहभाग करू शकतो ट्रेनिंग वगैरेसाठी आम्ही डेफिनेटली ट्राय करू. पण खूप खूप शुभेच्छा तुम्ही सगळ्यांना आणि वन्स अगेन thank you. माझी मराठी एवढी चांगली आहे पण I'm not gonna go on.
म्हणजे जे सोशल वर्क केलं जातं कंपन्यांमार्फत त्यांना 2% निधी असतो. आपल्या नफ्याच्या 2% निधी कंपनी कायद्याप्रमाणे अशा सामाजिक कार्यासाठी वापरावा लागतो. परंतु आपल्याकडे तो आणायचा कसा याच्यासाठी त्यांचे चेअरमन असतील, त्या स्वतः असतील, आम्ही सतत फोनवर बोलत होतो. ज्यांनी नुकतंच आता मराठी येत नसतानाही चांगल्या मराठीत भाषण केलं त्या अनघा मॅडम, त्यांच्यासोबत आलेल्या दिव्याक्षी खळे मॅडम, त्याच ब्रँचचं ते काम पाहतात. आमचे सहकारी गंगारामजी जगदाळे, आपले माजी डायरेक्टर आणि सध्या जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष आहेत, सरपंच रुपालीताई खवले आहेत, उपसरपंच तुमचे सहकारी निलेश भाऊ आहेत, योगेश नानांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले, वामन भाऊ आणि प्रकाश मुद्दामून चांबळीहून आले, मोहन पाटील असतील, दोन्ही मोहन सेठ आहेत या ठिकाणी, गराड्याचे सरपंच नवनाथजी आहेत, उपसरपंच नितीनजी आहेत, दत्तात्रय वाडकर आहेत, हनुमान झेंडे आहेत, कल्पतरू फाउंडेशनच्या आणखी कोण नाही ना आले, शेखर शेठ या ठिकाणी आले, सखाराम शेठ आले, बाबजी शेठ आले. खरं म्हणजे अण्णा वारवडीची आठवण माझी फार जुनी आहे. वामन भाऊ बैलगाडीच्या वराडाने इथं आलो, रामभाऊ आणि लक्ष्मण दोघं माहिती आहेत का तुम्हाला? त्या रामभावांची सासूरवाडी, आता ते मला एवढंही आठवत नाही फक्त. हा कुठे? हा <laughs> आता ते आठवत बी नाही की आलो कसं होतं आणि गेलो कसं होतं. फक्त बैलगाडीने वाघ डोंगराने आलो, चांबळीहून आलो, मधल्या घाटाने आलो, त्या संस्थेपासून एवढंच आठवत आहे. त्याच्यानंतर नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त माझं बरंचसं आयुष्य बाहेर गेलं. त्याच्यानंतर आलो तर मागच्या इलेक्शनच्या प्रचाराला याची जी अवस्था झाली होती, जुन्या काळापासून तुम्ही वापरता, जवळपास जुन्या पडण्याच्याच बेताला ते आलं होतं. हा, तर गंगारामजींनी ते 10 लाख रुपये दिले आणि नंतर याच्यासाठी आपण अनघाजींना विनंती केली आणि त्यांचे चेअरमन आहेत ते माझे सहकारी म्हणजे मित्र आहेत चांगले, त्यांनी साथ दिली आणि त्याच्यामुळे आपलं हे भवन उभं राहू शकलं. आणि एक आहे की मी दोन कामं केले, तर गंगारामजींनी उल्लेख केला, तुम्ही सांगितलं की चाऱ्याबाबत मी जिथं जाईल तिथं सांगतो की याच्यात माझा स्वतःचा एक पैसा नाही. 1 कोटी 71 लाख रुपयांचा चारा आपण जनावरांना, मुक्या जनावरांना वाटला. आणि मी प्रत्येक ठिकाणी भाषणात सांगितलं की किंवा त्यांनाही विनंती केली त्या उलट्या की तुमचा पैसा माझ्या हातात येता कामा नये किंवा माझ्या संस्थेत येता कामा नये. मी एक छोटासा ट्रस्ट रजिस्टर करून घेतलेला आहे, कारण कुठलाही आर्थिक व्यवहार हा पारदर्शक पाहिजे म्हणून तो ट्रस्ट मार्फत करतो. तरी मी त्यांना सांगितलं की तुमचा ट्रस्टचा पैसा, तुमचा जो पैसा आहे तो डायरेक्ट जो कोणी बांधकाम करेल त्याला द्या, किंवा चाऱ्याच्या 5 छावण्या केल्या आणि 32 गावांना वाटप केलं. परंतु रहेजा फाउंडेशन, आमचे संदीप रहेजा, त्यांना सांगितलं की ऊसवाल्याला, ट्रान्सपोर्टवाल्याला, पाणीवाल्याला चेक डायरेक्ट तू द्यायचा. सिस्टम त्यांची घालून दिली एकत्र मीटिंग बसून. तो पैसा माझ्या ट्रस्टमध्ये येता कामा नये, माझ्या ट्रस्टमधून तिकडे गेला हे भानगडच नाही. मी फक्त तुम्हा सगळ्यांना एकत्र आणतो, पैसे डायरेक्ट त्यांना द्यायचे. आणि आपण अशा तक्रारवाडीच्या असतील, दिव्याच्या असतील, झेंडेवाडीच्या असतील, 5-6 छावण्या चालवल्या. आणि बाकी ठिकाणी मग लोक म्हटले साहेब ते सावली करा जनावरांना वगैरे वगैरे, त्यापेक्षा आम्ही ग्रामपंचायत. तर गंगारामजींनी सांगितलं तसं आपण काही उद्योगपतींना अप्रोच झालं तर अवघड नसतंय. आणि तशा पद्धतीने तो जवळपास 1 कोटी 71 लाखाचा त्यांना फक्त आठ एकच घातली की पाऊस पडेपर्यंत द्या, नाही तर माझं नाव खराब होईल.
नाहीतर ते इलेक्शन आलं लोकसभेचे इलेक्शन, ज्या वेळेला लोकांनी सांगितले की साहेब आता चारा निर्माण झालाय, त्याच वेळी तिथली छावणी बंद केली. अशा पद्धतीने हे चारा वाटपाचं एक आपण काम केलंय. आता टावरची एक मागणी निलेशची खूप दिवसापासूनची होती. आता टावर जवळपास बांधून तयार झालाय, कनेक्शन यायचं आणि त्या चिप्स ज्या मिळतात ना, त्याच्या चिप्स मोबाईलच्या, ते या टावरसाठी एक वेगळ्या चिप, त्याचं जगभर शॉर्टेज आहे सध्या. आणि त्याला लागणारं मटेरियल त्या युक्रेनमध्ये मिळतं शेखर, आणि युक्रेनमध्ये सध्या युद्ध चालू आहे. जमिनीचे वाद काय आपल्याकडेच होतात त्यांना असं काही नाही, दोन भल्या भल्या देशांमध्ये बी होतात. बरं ती डोंगराळ जमीन एवढी आहे गंगारामजी, तिथं आपल्या गावात म्हणतो ना कुसळ उगवत नाही, असलं डोंगरा भाग आहे, पण त्याच्यासाठी चालू युद्ध. रोज एकमेकांचे विमान एकमेकांच्या देशात जाऊन बिल्डिंगा पाडतायत, लोकांना मारतायत, आणि आहे काय तर तो डोंगराळ भाग. आणि अशा पद्धतीनं ते त्या ठिकाणी युद्ध सुरू झाल्यामुळं त्याच्या शॉर्टेजमुळं आपण असे 8 मंजूर करून घेतलेत. आपल्या वरच्या भागात हे 2 आहेत, सोंगटीचा आहे आणि तुमचा आहे, आणि खाली काळदरी भागात 6 आहे. BSNL आपल्याला त्याच्यातही मदत केली. मी खालच्या आमदारांचाही मानतो, तो रस्ता मंजूर झालाय तुमचा घाटाच्या पायथ्यापासून हायवेपर्यंत, त्या आमदारांचाही त्याच्यात सहकार्य आहे. कारण जिथं जिथं ज्यांनी ज्यांनी मदत केली त्याचा मी मुद्दाम उल्लेख करतो. माझाही पाठपुरावा होता, त्यांचाही होता, त्यांचाही इक्वलच होता. आणि हा जवळपास 7.5 कोटीचा रस्ता तुमचं पाऊस संपला रे संपला तर सगळे फॉर्मॅलिटी झाले, टेंडर झाले गंगारामजी, त्याचं कॉन्ट्रॅक्टर फायनलाइज झालाय. आणि पाऊस संपला आणि ते पाणी साठायचं बंद झालं, तो सिमेंटचा रस्ता तुमचा साधारण दिवाळीच्या आसपास पाऊस थांबल्याबरोबर सुरू करायची त्यांची तयारी आहे. आताच मी गाडीतून ते धक्के खात येत होतो खड्ड्यातून, तर त्या मॅडमशी बोललो आपल्या PWDच्या, त्यामुळे झाल्याबरोबरच होईल. हे तुमचे तसे दोन्ही तिन्ही कामं हे एक प्रकारे मार्गी लागल्यासारखं झालं. हा खूप आनंद झाला. जसं अनघा मॅडमने म्हटले की महिलांसाठी इकडं आहे, भजनी मंडळासाठी आहे, वाढदिवस इथंच होतील, साखरपुडे छोटे इथंच होतील. मागच्या वेळी आनंद तुम्ही एका साखरपुड्याला बोलवलं, इथं मंडप टाकून चालला होता साखरपुडा, त्यावेळी झालं नव्हतं. असं सर्व ज्याला आपण म्हणतो ना बहुउद्देशीय प्रकारचा हॉल होईल आणि त्याचा चांगलाच वापर होईल. आज तुम्ही सगळ्यांनी प्रेमाने या ठिकाणी बोलवलं, विशेष करून महिला भगिनी जवळपास स्वयंपाक पाणी आटोपून आले का घरी जाऊन करायचं अजून, बाबजी शेठ असतील ते सगळेजण आले. गंगारामजी काल मला निलेश म्हणत होते कोल्हापूरला की तुम्ही जे आले या कार्यक्रमासाठी आणि आमचं तुम्ही यथोचित असं स्वागत केलं, मनपूर्वक सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि आता अनघाजींना विनंती करतो की या वर्षीच्या बजेटमध्ये थोडं आमच्या तालुक्यासाठी कमी आहे आणि पारगाव जवळ 4-5 गावांना थोडासा कमी आहे, बाकी सगळ्या ठिकाणी भरपूर अगदी पोटभर पाऊस झालेला आहे. परंतु या अशा कामांसाठी मी ममताजींशी जरूर बोलेल, त्यांना पत्रही देईल, परंतु या चार परिसरासाठी ज्या अशा गरजा आहेत त्या आपण CSR मधूनच करूया. या वर्षीच्या बजेटमध्ये जर आम्ही तुमच्याकडे 50-60 लाखाची मागणी करू, तेवढी ठेवा आपण. थोडी अडचण होईल तुमची, मला माहिती आहे, पण आमचे लोक चांगले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही प्रेम करा आमच्यावर, तेवढंच बोलतो. सर्व गावकऱ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद अदा करतो. Thank you.
साठी अतिशय गरजेचं असं जे महिला अस्मिता भवन या ठिकाणी उभारलं गेलं, त्या लोकार्पण सोहळ्यासाठी आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या कल्पतरू ग्रुप फाउंडेशनच्या प्रमुख श्रीमती अनघाताई पुजारी, त्याचप्रमाणे माजी जिल्हाधिकारी सन्माननीय संभाजीराव झेंडे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या पुरंदरचा बुलंद आवाज, आपले मार्गदर्शक प्रेरणास्थान सन्माननीय गंगाराम दादा जगदाळे, त्याचप्रमाणे वावडगावच्या सरपंच रुपालीताई खवले, त्याचप्रमाणे शेखरजी पिसे, सर्वच मान्यवर, सर्वांचं नामोल्लेख करणे या ठिकाणी शक्य नाही, पण आलेल्या सर्वच मान्यवरांचं मी आमच्या गावच्या वतीने सर्वांचं खूप सारा आभार मानतो. आपण जे मोलाचं सहकार्य आमच्या गावासाठी दिलेलं आहे त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद आणि असंच प्रेम आमच्या गावावरती राहू द्या असं मी आपल्याला विनंती करतो.